स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण काळ्या वाटाण्याचं सांबार बनवूया. हे बघा, त्याच्यासाठी मी हे एक वाटी काळे वाटाणे घेतले आहेत असे. याला पावडर लावलेली असते काहीतरी, तर 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. 4-5 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून मी हे 8 तास भिजवून घेतले आहेत. हे बघा, असे चांगले फुलून आले. आता हे मी कुकरला लावून 7-8 शिट्या करून घेणार आहे, कारण ह्याला शिजायला जरा जास्त वेळ लागतो, म्हणून जास्त शिट्या करायच्या. आता आपल्या मालवणी घरात सणासुदीचे दिवस आले आहेत ना, तर असं काळ्या वाटाण्याचं सांबार, वरण, सफेद वाटाण्याची उसळ अशी करण्याची पद्धत आहे. तर आज आपण त्यातलं काळ्या वाटाण्याचं सांबार बघूया करून. हे काळे वाटाणे बघा, मी 7-8 शिट्या करून उकडवून घेतले आहेत कुकरला. त्याच्यातले मी अर्धे आता काढून घेणार आहे. पूर्ण असे पाणी गाळून घ्यायचे. हे आता मी एवढे अर्धे वाटाणे काढून घेतले. मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता मिक्सरमध्ये हे असं वाटून घेणार आहे. एकदम बारीक नाही करणार, भरड वाटून घेणार आहे. आणि पाणी घालायचं नाही, नुसते वाटायचे सुके सुके. हे बघा, हे आता मी वाटून घेते. हे बघा, हे असे मी जाडसर वाटून घेतले आहेत. काढून घेते भांड्यात. हे बघा, असे जाडसर वाटून घ्यायचे. कढई गरम करत ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घालते साधारण. तेल गरम झालं आहे. 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलं आहे. त्याच्यावर थोडंसं असं पाणी घालायचं, म्हणजे खमंगपणा येतो फोडणीला. आणि लसूण घालते. असं झाकण ठेवलं ना फोडणी टाकून की खमंगपणा येतो. लसूण थोडीशी ब्राऊन करून घ्यायची, करपवायची नाही. आता लसूण ब्राऊन होत आली आहे. गॅस जरा बारीक करते. आणि हे अर्धा इंच आलं मी किसून घेतलं आहे. आता समजा तुम्ही जर कांदा फोडणीला घातला ना, तर आलं लसूण पेस्ट पण घालू शकता. आता हे आलं घालते.
कढीपत्ता घालते. एक टोमॅटो असा कापून घेतला आहे तो घालते. थोडंसं मीठ घालूया टोमॅटोवर, म्हणजे पटकन नरम होईल. चांगला असा नरम करून घ्यायचा टोमॅटो. टोमॅटो चांगला नरम झाला आहे बघा. आता हिंग घेतलाय तो घालते. काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे ती घालते. मालवणी मसाला मिक्स मसाला आहे, ह्याच्यात सगळं आहे ते घालते. आणि हे वाटाणे उकडवून घेतले आहेत ना ते घालते. अर्धे वाटाणे मी वाटून घेतले आहेत हे बघा. आता हे मालवणी वाटण ना मी असं वाटून ठेवते बघा, गोल डब्यात असं हे फ्रीजरमध्ये ठेवते. हे बघा दाखवते, हे बघा असं वाटून त्याच्यावर सुरीने असे चौकोन करून ठेवते. आणि ज्या दिवशी ठेवते त्या दिवशी मग संध्याकाळी असं अलग करून ठेवायचे हे चौकोन. हे बघा मग असं एक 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 उचलून हे बघा व्यवस्थित असं घट्ट होऊन राहतं बर्फासारखं, काही खराब होत नाही. फ्रीजरमध्ये ठेवते पण मी. हे बघा असं एकदम चांगलं राहतं. पण हे फ्रीजरमधून काढल्यानंतर मी लगेचच असं घालते आणि परत फ्रीजरमध्ये ठेवते, म्हणजे खराब होत नाही. नरम होईपर्यंत बाहेर ठेवायचं नाही, मग वास येतो त्याला एक प्रकारचा तेलकट. असं ठेवलं ना तर व्यवस्थित राहतं. हे बघा हे आता वाटण घातलं मी. हे चांगलं जरा शिजवून घेऊया. आता हे वाटण चांगलं शिजवून घेतलं आहे. हे बघा चांगली त्याला उकळी आली आहे. 5 मिनटं चांगलं शिजलं आहे. आता हे अर्धे वाटाणे मी मिक्सरवर असे भरड वाटून घेतले आहेत बघा. पाणी न घालता असे सुके वाटून घ्यायचे, म्हणजे असं सांबार चांगलं होतं. नाहीतर काय होतं, पाणी घातलं तर अगदी पिठीसारखं लूक येतं त्याला. हे बघा असं हे घालूया.
आणि हे मी कोमट पाणी करून घेतलं आहे ते घालूया. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं कोमट पाणी घालून घ्यायचं. हे बघा, हे मी 5-6 जणांसाठी बनवते आहे म्हणून जास्त बनवलं आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं ना तेवढं पाणी घालायचं आणि वाटाणे कमी बनवायचं असेल तर वाटाणे थोडे कमी घ्यायचे. आता झाकण ठेवून चांगलं 5 मिनटं उकळवून घेऊया. आता चवीनुसार मीठ घालूया. हे बघा, असं मस्त सणासुदीला असं बनवायचं मालवणी पद्धतीने. आपल्याकडे अशी पद्धत आहे ना, लग्नात सणासुदीला असं बनवतात ना. आता झाकण ठेवून 5 मिनटं उकळवून घेऊया. हे आता 5 मिनटं व्यवस्थित शिजलेलं आहे बघा. कोथिंबीर घालूया. आणि गॅस बंद करूया. हे आता काळ्या वाटाण्याचं सांबार तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.